श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मौनी अमावस्या 2024ची ही 9 फेब्रुवारीला आहे. पंचांगानुसार ही अमावस्या 9 फेब्रुवारीला सकाळी 8:02 सुरू होईल आणि 10 फेब्रुवारीला पहाटे 4:28 समाप्ती होणार आहे. तर या दिवशी आपल्याला म्हणजे 9 फेब्रुवारीला संध्याकाळी आपल्या मुलावरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. मुलाला जर नजरबाधा झालेली असेल, कोणाची वाईट नजर लागलेली असेल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही आपल्या मुलांना अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये प्रगती व्हावी तर यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. मौनी अमावस्या तर या शब्दामध्येच आहे की या दिवशी मौन बाळगणे हे अत्यंत शुभ मानले आहे. त्याप्रमाणेच आपण या दिवशी जर काही उपाय केले तर त्याचे रिझल्टसुद्धा आपल्याला तसे मिळत असतात. ही जी अमावस्या आहे तर ती भगवान शिव आणि श्रीहरी विष्णू तर यांना समर्पित आहे. या दिवशी यांची पूजा करणे तर हे सुद्धा शुभ मानले आहे. तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, आपण आपल्या मुलासाठी एक उपाय करायचा आहे. त्यांना अभ्यासामध्ये चांगली मार्क्स मिळावी, त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी. बऱ्याच वेळेला काय होतं, मुले खूप अभ्यास करतात परंतु त्यांनी काय वाचन केलेले आहे तर ते त्यांच्या लक्षात राहत नाही. त्यांची जी स्मरणशक्ती आहे तर ती परीक्षेच्या वेळेला कमजोर पडते. तर यासाठी आपल्याला हा एक साधा आणि सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळे आपल्या मुलांवरती येणारी जी काही संकटे आहेत, दुःखे आहेत तर ती नष्ट होतील. त्यांना भगवान शिव आणि विष्णू तर यांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतील. तसेच त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत तर ते कमी व्हायला सुद्धा मदत होणार आहे. आता आपण जे हे उपाय करत असतो तर यामध्ये आपल्याला सातत्य हे ठेवायचे आहे. प्रत्येक उपाय आपण त्या त्या तिथीनुसार जर केले तर त्याचे रिझल्ट हे आपल्याला 100% मिळत असतात. आता तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे तर हे आपण पुढे पाहणार आहोत. पण त्यापूर्वी अजून एक छोटासा उपाय सांगणार आहे. ते म्हणजे तुम्हाला या दिवशी भगवान शिवांची आणि विष्णूंची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्यावरती तुम्हाला बेलपत्र आवर्जून अर्पण करायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला विष्णूंना तुळशीचं जे पान आहे तर ती पाने तुम्ही अर्पण करा. एक करा किंवा एकापेक्षा जास्त केली तरीसुद्धा चालतील. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर मध असेल तर त्या मधाच्या बाटलीमध्ये आपल्याला काही वस्तू या टाकायच्या आहेत. आपल्या मुलांसाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत.
आणि मध जर नसेल तर तुम्ही विकत मध आणू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केलेलं आहे ते अर्पण केल्यानंतर एका तासाभराने काढून घ्या किंवा तुमच्या जवळपास जर शिवमंदिर असेल तर तेथून जरी तुम्ही इतरांनी अर्पण केलेलं बेलपत्र आणलं तरीसुद्धा अतिशय उत्तम. आणि हे बेलपत्र घ्यायचं आहे, त्यासोबतच तुळशीपत्र जे आपण अर्पण केलेलं आहे तर हे तुळशीपत्र सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे जी मधाची बाटली आहे तर यामध्ये आपल्याला हे जे तुळशीपत्र आणि बेलपत्र आहे तर ते आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर यामधला जो मध आहे तर तो रोज आपल्या मुलांना खायला द्यायचा आहे. तुम्हाला रोज शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा किंवा आठवड्यातून 2 वेळेला तर असं अगदी थोडंसं थोडंसं जरी चाटण आपल्या मुलांना दिलं तरीसुद्धा आपल्या मुलांची जी प्रगती आहे तर ती होत असते. तसेच आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे तर तुम्हाला 5 लाल वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत, 3 खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि सोबतच तुम्ही थोडेसे जी मोहरी आहे तर त्या मोहरीचे दाणेसुद्धा घ्यायचे आहेत. काळी मोहरी आपल्याला यासाठी वापरायची आहे, पिवळी मोहरी वापरू नये. आणि आपल्या मुलांना आपल्याला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचे आहे. आपलं तोंड जे आहे तर ते पश्चिमेकडे येईल, म्हणजे ही वस्तू ओवाळताना आपलं तोंड पश्चिमेला येईल आणि मुलांचं तोंड पूर्वेकडे येईल, तर या पद्धतीने करायचं आहे. आणि या वस्तू घेऊन मिरच्या, मीठ आणि मोहरी घेऊन आपल्याला त्यांची नजर काढायची आहे. तुमच्या मुलांवरून 3 वेळेला किंवा 7 वेळेला डोक्यापासून पायापर्यंत तर अशा पद्धतीने या मीठ मिरच्या ओवाळून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला या अग्नीमध्ये टाकायच्या आहेत. ओवाळण्या अगोदरच तुम्ही एका भांड्यामध्ये अग्नी प्रज्वलित करा. तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीमध्ये अग्नी प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये टाकायचे आहे. आता तुम्हाला अग्नी पेटवणेच शक्य नाही, अगदी तुम्ही कागदाचा जरी अग्नी पेटवला, कागद जरी एका भांड्यामध्ये जाळले तरी चालतील, परंतु तुम्हाला अग्नी पेटवणे शक्यच नाही तर मग काय करायचं आहे तर तुम्हाला मिरच्या न घेता फक्त मीठ आणि मोहरीने नजर काढायची आहे आणि बेसिनमध्ये खरकट्या पाण्यामध्ये हे टाकायचं आहे आणि फ्लश करायचं आहे किंवा तुम्ही टॉयलेटमध्ये सुद्धा हे टाकून फ्लश करू शकता. अशा पद्धतीने आपल्या मुलांची नजर काढायची आहे, कारण बरीच लोकं जी आहेत आपल्या मुलांकडे वाईट नजरेने बघत असतात, आपल्या मुलांना नजरबाधा झालेली असते किंवा एखादी वाईट शक्ती आहे तर ती आपल्या मुलांना त्रास देत असते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे नजर जी आहे तर ती प्रत्येक अमावस्येला आपल्याला ह्या मुलांची जी नजर आहे तर ती काढायची आहे. आता तुमच्याकडे एक मूल असेल तर एक वेळेलाच हा उपाय करायचा आहे, 2 मुलं असतील तर तुम्हाला दोघांची सेपरेट नजर काढायची आहे. नजर काढताना आपल्याला काहीही बोलायचं नाही जोपर्यंत तुम्ही या वस्तू ओवाळून अग्नीमध्ये टाकत नाही किंवा खरकट्या पाण्यामध्ये टाकत नाही तर तोपर्यंत तुम्ही एकही शब्द बोलायचा नाही. आणि तुम्हाला हे बोलताना म्हणायचं आहे की माझ्या मुलांवरची जी काही इडापिडा आहे, भूताखेताची किंवा पारोशा केराची नजर जी लागलेली आहे तर ती चुलीत पडो. तर एवढंच तुम्हाला मनातल्या मनामध्ये म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच अमावस्येला संध्याकाळी मुलांवरून ओवाळून या वस्तू टाका. त्यासोबतच अगोदर जो मधाचा उपाय सांगितलेला आहे तर तो सुद्धा करायचा आहे. तुम्ही या बाटलीतला जेव्हा मध संपेल तर तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, ही जी बेलपत्र आहेत आणि तुळशीपत्र आपण त्या मधाच्या बाटलीमध्ये ठेवलेलं आहे तर ते तुम्ही एखाद्या झाडाच्या मातीमध्ये जे आहे तर ते पुरायचं आहे, म्हणजे तिथे विसर्जित करायचं आहे. तर अशा प्रकारे हे जे दोन उपाय आहेत आपल्या मुलांसाठी ते तुम्ही मौनी अमावस्येला नक्की करा. तसेच प्रत्येक अमावस्येला जरी तुम्ही केले तरी सुद्धा चालेल.